महायुतीनं विधानसभेच्या निकालात महाविकास आघाडीला व्हाईट वॉश देऊन टाकला. मुख्यमंत्री कोण याचा फॉर्म्युला अजूनही गुलदस्त्यात असला तरी मंत्रिमंडळात नक्की कुणाला पाठवायचं याचा अंदाज मात्र आता समोर आलाय. यात अनेक जुनी अनुभवी लोक पुन्हा मंत्रिपदावर ठाण मांडून बसणार आहेतच, पण यासोबतच अनेक नव्या इंटरेस्टिंग फ्रेश चेहऱ्यांचा मंत्रिपदासाठी सध्या विचार केला जातोय. मंत्रिपदाच्या शर्यतीतील तिन्ही पक्षातील सर्वात हायलाईटमध्ये होणारे चेहरे कोणते आहेत? यापैकी कुणाचं नाव सध्या अगदी कन्फर्म समजलं जात आहे? कोणत्या नव्या चेहऱ्यांना यंदा मंत्रिमंडळात संधी मिळते? त्याचंच केलेलं हे in depth political analysis. Hello, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. विधानसभेच्या निकालात महायुतीनं अभूतपूर्व असं यश मिळवलं. अनेक खडतर वाटणाऱ्या जागा निकालात काढल्या. भाजपनं तर 132 जागांवर आमदार निवडून आणत नवा इतिहास घडवला. महायुतीच्या आमदारांचा आकडा गेला तब्बल 236 वर, तर महाविकास आघाडीला अवघ्या 49 जागा कशाबशा पदरात पाडून घेता आल्या. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदासाठी जशी चुरस पाहायला मिळते तेवढीच किंबहुना त्यापेक्षा जास्त राजकीय विस्तव पाहायला मिळतोय तो मंत्रिपद कुणाला भेटतंय यावरून. मात्र सध्या तिन्ही पक्षातील काही संभाव्य आमदारांच्या नावांचा मंत्रिपदासाठी विचार केला जातोय. ते जुने चेहरे नक्की आहेत कोण ते एक वार सविस्तर पाहूयात. आता सुरुवात करूयात भाजपपासून. सध्या सर्वाधिक आमदार निवडून आल्यामुळं devendra fadnavis यांना महत्वाची खाती काही केल्या आपल्याकडेच कशी राहतील यासाठी जोरदार लॉबिंग करतील. त्यातील devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा, सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण विखे पाटील, आशिष शेलार, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण या पक्षातील पहिल्या फळीतील नेत्यांचा पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी विचार केला जाईल. मात्र यात राणे बंधूंपैकी nitesh rane यांच्या नावाचा मंत्रिपदासाठी हमखास विचार केला जाईल, कारण लोकसभेला खासदार होऊनही नारायण राणे यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला होता. त्यामुळं त्याची भरपाई आता nitesh rane यांना मंत्रिपद देऊन केलं जाईल अशी मतदारसंघात चर्चा आहे. कोकण पट्ट्यात राणे हे मोठं प्रस्थ आहे, त्यामुळं भाजप हा बेल्ट मजबूत करण्यासाठी राणे कुटुंबात एक मंत्रिपद देऊ शकतं. यासोबतच दौंडचे आमदार rahul kul यांचीही नावाची चर्चा सध्या मंत्रिपदासाठी होते. पुणे ग्रामीण पट्ट्यातील rahul kul हे मोठं नाव. भाजप आणि अजितदादांसोबत अगदी जवळचे राजकीय संबंध असल्यामुळं यंदा त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते. यासोबतच गणेश नाईक, अतुल भातखळकर, संजय कुटे यांचीही नावं मंत्रिपदाच्या शर्यतीत सर्वात वरती आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला मंत्री नसल्यामुळं भाजपला मागे अनेकदा ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं. त्यामुळे यंदा एक किंवा दोन महिला आमदारांचा हमखास मंत्रिमंडळात विचार केला जाईल याची शक्यता जास्त आहे. अशावेळी सर्वात जास्त फ्रंटला नाव येतं ते म्हणजे विधान परिषदेचे आमदार pankaja munde यांचं.
लोकसभेला पराभव झाल्यानंतर त्यांना विधान परिषदेची आमदारकी देऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आलं होतं. मात्र आता महायुती सरकार दणक्यात आल्यामुळं माधव पॅटर्न आणि ओबीसी समाजाचा पाठिंबा आपल्याला मिळावा यासाठी मुंडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस आहेत. सोबतच madhuri misal, manda mhatre, devyani farande या महिला आमदारांचाही मंत्रिपदासाठी विचार केला जाऊ शकतो. eknath shinde यांच्या 10 शिलेदारांची पुन्हा एकदा मंत्रिपदावर वर्णी लागू शकते. यामध्ये अर्थातच eknath shinde हे वजनी खाती आपल्या बाजूला वळती करून घेण्यासाठी पॉलिटिकल प्रेशर आणण्याचा प्रयत्न करतील. सोबतच गुलाबराव पाटील, दादा भुसे, भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, उदय सामंत, दीपक केसरकर, संजय राठोड, शंभूराज देसाई, abdul sattar या सर्वच पहिल्या फळीतील नेत्यांची पुन्हा एकदा मंत्रिपदावर वर्णी लागणार आहे. शिवसेनेचे हे सर्व आमदार महाराष्ट्रभर विखुरलेले आहेत. शिंदे गटाची ही फळी जर जिवंत आणि ऍक्टिव्ह ठेवायची असेल तर शिंदे यांच्यातील प्रत्येकाला मंत्रिपदावर घेतील अशी सध्या तरी शक्यता वाटते. ajit pawar गटाकडेही अनेक मातब्बर, अनुभवी आणि मंत्रिपदाचा अनुभव असणाऱ्या दिग्गज नेत्यांचा पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी विचार केला जाईल, ज्यामध्ये dhananjay munde, hasan mushrif, Aditi Tatkare, Dilip Walse Patil, Dharmaraj Baba Atram या नावांचा कॅबिनेटमध्ये समावेश केला जाईल. यासोबतच अनिल पाटील, narahari jhirwal, anna bansode या नव्या नावांचाही ajit pawar कॅबिनेटसाठी विचार करू शकतील. खरं तर राष्ट्रवादी ही मलईदार खाती पदरात पाडून घेण्यासाठी ओळखली जाते. यंदा तर ajit pawar गटाला अभूतपूर्व यश मिळाल्यामुळं ते जास्तीत जास्त खात्यांपेक्षा कामाची खाती मिळावीत यासाठी लॉबिंग करताना दिसते. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता मंत्रिपदासाठी 21, 12, 10 असा फॉर्म्युला ठरू शकतो. भाजपला 21, शिंदेंना 12 तर राष्ट्रवादीच्या खात्यात सुरुवातीला 10 मंत्रिपदे येतील. मुंबईत जी काही मंत्रिपदं दिली जातील ती देताना पुढील वर्षी होणाऱ्या महापालिका निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवूनच द्यावी लागण्याची कसरत महायुतीला पेलावी लागणार आहे. लाडक्या बहिणीची योजना काढून फक्त चालणार नाही तर कॅबिनेटमध्ये महिला प्रतिनिधित्व देण्याचं आव्हानही महायुतीसमोर असणार आहे. त्यामुळे कुणाची लॉटरी तर कुणाची नाराजी पचवत आगामी मंत्रिमंडळाचं वाटप केलं जाईल. बाकी वर चर्चा केलेल्या नावांपैकी नक्की कुणाची मंत्रिपदासाठी वर्णी लागेल? यापैकी नवीन चेहरे महिला आमदार मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसतील का? बसतील तर मग त्या कोणत्या? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मलेदार खाती कुणाकडे जाणार? याबाबत तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.